तुम्ही किती बी जपाव जीवाच्या पल्याड नात हाय. तुम्ही किती बी जपाव जीवाच्या पल्याड नात, खर प्रेम हे. येतच नाही बाई हे गाणं, काय वाचच लागेल. हाय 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 सगळ्यांना. खर प्रेम एक दिवस लावतय घोडा, चांगलाच घोडा लावते का नाही हो? तर हाय. तुम्ही किती बी जपाव. जेवण झालं का? झालं झालं. तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का जेवण मला सांगा. माझं झालं. पाच वाजता व्हिडिओ सोडते मी संगीता प्रोडक्शनवर, नक्कीच बघा सगळ्यांनी. काय हो, जेवण झालं माझं. ओके ओके. का मग तुम्हाला उपास नाही का किरण? होय. हाय संध्या. हा, मी तेच म्हणलं उपवास आहे का तुमच्यावाला? ओके ओके. मग आज काय खाल्लंय उपवासाला? मी तेच म्हणलं ना, उपवास काय आहे आज? आज उपवासाला काय खाल्लंय आज? पापड? उपवासाला पापड चालतंय काय? अयो मा, मला तर वाटलं होतं आज पीठ आणावं, म्हणजे याचं राजगिऱ्याचं पीठ भेटते ना, दसम्याचं पीठ भेटते ना, म्हणलं आणावं पीठ. दसम्या खा वाटल्या होत्या, म्हणलं करा खावा दसम्या. तर डबल म्हणलं जाऊ दे आता, कंटाळा आला मला. दसम्या छान लागतात मला, मी खाते आज खात असते दसम्या. म्हणजे मी उपवास वगैरे नाही करीत, पण अं, दसम्या खायला आवडतात मला. म्हणजे ते पण जास्त नाही हा, एक एखादी बस.
नीलम बीड, तुझी माय झवाडी आहे का? मला वाटलंच होतं तुझी माय झवाडी आहे. कशाला सांगतो तुझं नाव, तुझ्या माईचं नाव? बिचारीनं तुला भाडीवर जगिवलेलं आहे आता लोक. नाव घे तिच्यावर चांगलं. तुझ्या माईना खपाखप करून तुला पोसलंय इतक्या वाटू इतक्या दिवस. तुम्ही किती बी जपाव. छान छान कमेंट करा. कसले कमेंट करते ते नालायक हुंडगे ते. हाय काकू, बरं आहे का? हो, बरं आहे. हुंडगे लोक कुठं आहे का समजा ना सांग. हुंडगे लोक कुठं सुधरत असतात का सांगा. ताई, तुम्ही पहिले व्हिडिओ छान बनवत, आता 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 नाही आवडत, आता नाही बनवत का? आता मी चांगले व्हिडिओ नाही बनवत काय? आमचे काका बरे आहेत का? हो, बरे आहेत, बरे आहेत. माझे व्हिडिओ आता चांगले येत नाहीत का? I love you ताई. लव्ह you to बाळा. जेवण झालं का ताई? झालं झालं. तुमचं झालं का? काळजी घ्या हो काकाची. बरोबर बरोबर. I love you too too. बरोबर. हाय हाय हाय. का म्हणून येतोय तुला राग? तुम्ही किती बी जपाव. बाप तो बाप रे का? हा. तुम्ही किती बी जपाव जीवाच्या पल्याडनात. काय करती? आताच बसले बाई मी एवढ्यात. रेती टाकली मी, तुम्हाला दाखवते चला. आई ग. तुम्हाला वाटतं असं नाही काम नाही करीत आहे काय? एवढे दमले मी, तुम्हाला काय सांगू, लय दमले आज, लय दमले, तुम्हाला काय सांगू. काम दाखवते ना तुम्हाला, काम केलं. तुम्हाला काय वाटतं मी काम नाही करीत आहे? चल तुम्हाला दाखव. काम करून बसते, काम करून येते मग थोडं लाईव्हला. काय सांगू आता तुम्हाला. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा एवढा, हे बघा एवढा पसारा काढला भावांनो बहिणींनो. हे बघा एवढा पसारा काढलाय, बघू शकताय. बरं, एवढा पसारा काढून सही ना, हे बघा एवढी रेती टाकली बघा भावांनो बहिणींनो. बघा दिसली बघा भावांनो बहिणींनो, आहे का? एवढी रेती टाकली बघा मी एवढी. सांगा तुम्हीच सांगा आता, सांगा काम नाही करीत आहे. बघा बरं, एवढं एवढी मी रेती, हे रेती टाक. हां, हे बघा पाहिलं. बघा एवढं रेती टाकली मी, आहे का बघा.
दिसलं का? आता सांगा मी काम करते का नाही सांगा बरं. तुम्ही म्हणतात काम नाही करीत, काम नाही करीत, असं नाही रे राव, मी काम करते राव, लय काम करते. बघा ना किती टाकलं, तरी अजून थोडं टाकायचं नऊ दहा टोपली. ठीक आहे, कोपऱ्यात टाकते ना थोडं. मॅडम तुमचं आवडतं गाणं कोणतं आहे? माझे आवडते गाणे तसे लय आहेत. सगळा पसरा काढलाय बघा, एवढा पसरा काढलाय भावना बहिणीने, नाही काय सांगू तुम्हाला. तरी लागून मला असं वाटतं चार पाच चार पाच लागते ना अजून टोपली, चार पाच नऊ दहा टोपली लागते ना अजून. बघा काम केले का नाही, इतकं काम केलंय मी माहिती आहे का? सांगू तुम्हाला लय काम करते. काय म्हणताय? लाईक करा सगळ्यांनी एक एक पटापटा. साडेतीन वाजले आता. आई ग बापरे, बाहेर दिसत नाही हो क्लिअर, त्याच्यामुळे घरात आले. बाहेर दिसतच नाही, कमेंट दिसत नाही. कमेंट ऑफ झालेत काय? टाका बरं कोणतरी कमेंट. कमेंट ऑफ झाले असंच होतंय बघा. लाईव्हला आलं ना की कोण त्याचे काय घालतंय काय माहिती, विनाकारण मग लाईव्हच खराब करतात राव. काय म्हणायचं ह्या लोकांना सांगा बरं, तुम्हीच सांगा, सांगा तुम्ही.
लाईक करा एक एक. बरं, मी काय करते माहिती आहे का? डबल येते लाईव्हला, डबल येते.